Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण मुद्रांक शुल्क विभागाचा निकाल काल रात्री प्रसिद्ध झालेला आहे. तर आणि हा गट डचा निकाल आहे, लवकर निकाल त्यांनी लावलेला आहे. तर तो निकाल कसा पाहायचा, तसंच ही गुणवत्ता यादी कुठे मिळेल, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आगामी सगळ्या भरत्यांसाठी G K E book T C S I B P S pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, आपलं जे Vitthal Joshi टेलिग्राम चॅनल आहे ना, त्या ठिकाणी मी तुम्हाला ही जी मेरिट लिस्ट आहे त्याची यादी दिलेली आहे पहा. आणि काल रात्रीच सव्वा सात सात वाजून एकोणीस मिनिटाला ही मी टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे, पण बाहेर असल्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही तेव्हा, पण आता व्हिडिओ बनवत आहे. तर इथं मेरिट लिस्ट उपलब्ध आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ऑलरेडी पाहिली पण असेल, कारण व्हिडिओ आता लेट झालेला आहे. तरी पण मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला ही गुणवत्ता यादी कुठं पाहता येईल, तर आपल्या Vitthal Joshi टेलिग्राम चॅनलवरती पाहता येईल. आता ती ओपन केल्यानंतर पहा, अशा पद्धतीनं ती गुणवत्ता यादी आहे. इथे पहा, त्यांनी म्हणजे दिलेलं आहे पहा की test name have following meaning, म्हणजे आपल्याला कोणकोणते विषय होते ते त्यांनी दिलेले आहे आणि ते तर सर्वांना माहिती आहे परीक्षा दिल्यानंतर. तर या ठिकाणी पहा, ही जी आहे ना, मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, हा निकाल लागलाय म्हणजे फक्त सर्व विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणांची यादी दिलेली आहे, म्हणजे कोणत्या विद्यार्थ्याला किती गुण मिळालेले आहेत त्याची ही यादी आहे. आता या यादीच्या साह्यानं पुढे काय होणार आहे, त्यांना जेवढ्या जागा भरायच्या आहेत त्यानुसार ते आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जेवढ्या विद्यार्थ्यांची निवड करायची आहे त्या विद्यार्थ्यांची वेगळी यादी लावतील आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग अंतिम जी यादी आहे, सिलेक्टेड लिस्ट, निवड झालेल्या विद्यार्थ्यांची आणि वेटिंग लिस्ट, ती प्रसिद्ध केली जाईल. हे फक्त विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणांची यादी आहे हे लक्षात असू द्या, नाहीतर बऱ्याच जणांचा असा गैरसमज झाला आहे की या यादीमध्ये आपलं नाव आलं म्हणजे पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला बोलावले, असं नाही. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी म्हणजे डी व्हीसाठी ज्या विद्यार्थ्यांना बोलावण्यात येणार आहे त्यांची यादी वेगळी लागणार आहे. आता इथे पहा, जो टॉपर आहे म्हणजे total marks out of two hundred, तर त्याच्यामध्ये टॉपर जो आहे ना त्याला एकशे ब्याण्णव मार्क्स मिळालेले आहे. कितीपैकी? दोनशेपैकी. खूप जबरदस्त मार्क्स आहेत बरं काय, दोनशेपैकी एकशे ब्याण्णव म्हणजे चेष्टा नाही आहे. आणि दुसऱ्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याला एकशे अठ्ठ्याऐंशी मार्क्स मिळालेले आहेत. त्याच्यानंतर एकशे शहाऐंशीवर बरेच जण होते. आता त्याच्यानंतर एकशे चौऱ्याऐंशीवर आहेत बरेच जण. आता एवढे मार्क्स का मिळालेले आहेत त्याचं कारण असं आहे, एकशे चौऱ्याऐंशी नंतर डायरेक्ट एकशे ब्याऐंशीवर आहेत की विद्यार्थ्यांना आता T C S I B P S pattern कळलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, पेपर सोपे होते हे, त्यामुळं विद्यार्थ्यांना एवढे मार्क्स आलेले आहेत. नाहीतर लगेच आता काही जण सुरू होतील आणि हे नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे मार्क्स आहेत बरं का, हे पण लक्षात असू द्या. नाहीतर काही जण आता लगेच सुरू होतील की एवढे मार्क्स मिळाले म्हणजे काहीतरी याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे का वगैरे, असं काही नाही आहे. ज्यांनी प्रामाणिक अभ्यास केलेला आहे आणि अभ्यास करून पेपर दिलेले आहेत त्यांना मार्क्स मिळतात, हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. तर अशा पद्धतीनं मुद्रांक विभागातील गट डचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे. तर ज्यांना चांगले मार्क्स आहेत त्यांना बेस्ट ऑफ लक, पण मेरिट जे आहे म्हणजे जे कट ऑफ आहे तो हाय लागणार आहे, कारण एकशे ब्याण्णवचा टॉप टॉपर आहे, त्यावरून कट ऑफ हा हाय हायच लागणार आहे, लक्षात असू द्या. कट ऑफचा वेगळा व्हिडिओ माझा येईल, त्यामध्ये मी कट ऑफची तुम्हाला व्यवस्थित माहिती देईल. पण सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, सर्व काही मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. तसंच Vitthal Joshi Telegram channel join करा, तिथे असे अपडेट मिळत असतात. थांबूयात, धन्यवाद.